काय होतं ना, खांडवी खायला प्रत्येकाला आवडतं, पण खांडवी बनवायला खूप अवघड जाते. खांडवीचं मिश्रण व्यवस्थित स्प्रेड होत नाही, मग त्याची व्यवस्थित रोल पडत नाही, मग आपल्याला हवी तशी खांडवी मिळत नाही. मी आज खांडवीची तीच टेस्ट एका नवीन रूपामध्ये घेऊन आलेले आहे. हॅलो फ्रेंड्स, yadnya karma foods आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बनवणार आहोत बनवायला एकदम सोपे आणि झटपट तयार होणारे खांडवी बाइट्स, जे चवीला एकदम भन्नाट लागतात. खांडवी बाइट्स बनवण्यासाठी या ठिकाणी मी घेतलेला आहे एक कप बेसन, त्यासाठी मी घेतलेला आहे अर्धा कप दही व दोन कप पाणी. तुम्ही ज्या कुठल्या वाटीने किंवा कपाने बेसन मोजून घ्याल त्याच वाटीने तुम्हाला दही व पाणी मोजून घ्यायचं आहे.
खांडवी बाइट्स बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला बेसन, दही व पाण्याचं एकदम छान असं मिश्रण बनवून घ्यायचं आहे.
मिश्रण बनवून घेण्यासाठी या ठिकाणी मी घेतलेला आहे एक बाउल. आता आपण यामध्ये घालून घेऊ एक कप बेसन, अर्धा कप दही, चवीनुसार मीठ, हाफ टीस्पून हळदी पावडर, हिरव्या मिरचीची पेस्ट. आता आपल्याला यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे दोन कप पाणी. आता आपल्याला याची एकदम स्मूथ अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. आपल्याला या मिश्रणामध्ये अजिबात गुठळ्या ठेवायच्या नाहीत. या ठिकाणी मी खांडवी बाइट्स बनवण्यासाठी एकदम स्मूथ अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे. जर खांडवी बाइट्सचं मिश्रण बनवून घेतेवेळी तुम्हाला गुठळ्या राहिल्या आहेत असं वाटलं तर तुम्ही ते मिश्रण चाळणीने चाळून घेऊ शकता, जेणेकरून आपल्या खांडवीच्या मिश्रणामध्ये अजिबात गुठळ्या राहणार नाहीत. एकदम स्मूथ अशी पेस्ट आपल्याला मिळेल. या ठिकाणी मी गॅसवरती एक कढई ठेवून घेतलेली आहे. आता आपल्याला या कढईमध्ये खांडवी बाइटसाठी बनवून घेतलेलं मिश्रण घालून घ्यायचं आहे. आपल्याला हे मिश्रण घालून घेतेवेळी कढई खूप जास्त कडकडीत तापलेली नको, अन्यथा तुम्ही मिश्रण टाकल्याबरोबरच ते लगेचच सेट व्हायला लागेल. आता आपल्याला या मिश्रणाला कंटिन्युअसली अशा प्रकारे हलवत अगदी मंद गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. जर तुम्ही या मिश्रणाला व्यवस्थित हलवलं नाही तर कढईच्या तळाशी असलेले पीठ जास्त शिजलं जातं व वरचं पीठ कच्चं राहतं, त्यामुळे यामध्ये गुठळ्या होऊ शकतात. त्यामुळे आपल्याला अशा प्रकारे कंटिन्युअसली हलवत हे पीठ व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये हे मिश्रण बनून तयार होतं. आता आपलं मिश्रण व्यवस्थित शिजलं गेलेलं आहे. जेव्हा मी अशा प्रकारे स्पॅटुलाने हे काढते त्यावेळी मिश्रण कढई सोडू लागलेलं आहे. जेव्हा तुम्ही हे मिश्रण हलवत असता जर ते कढई सोडायला लागलं तर समजून जायचं हे मिश्रण खांडवी बाइट्स बनवण्यासाठी अगदी परफेक्ट अशा कन्सिस्टन्सीचं बनलेलं आहे.
या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, मी जेव्हा हे मिश्रण हलवतीये हे मिश्रण कढई सोडायला लागलेलं आहे.
शिवाय ते छान शायनी बनलेलं आहे.
म्हणजे आपलं मिश्रण अगदी परफेक्टली तयार झालेलं आहे.
आता आपल्याला हे मिश्रण सेट करण्यासाठी एखाद्या प्लेटमध्ये किंवा मोल्डमध्ये काढून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी एक केक मोल्ड घेऊन त्याच्या तळाशी बटर पेपर टाकून त्याच्या चारही साईडनी थोडंसं तेल लावून मोल्ड तयार करून ठेवला होता. आता आपण बनवून घेतलेलं खांडवी बाईट्सचं मिश्रण या मोल्डमध्ये काढून घेऊ.
या ठिकाणी मी सर्व मिश्रण मोल्डमध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे मिश्रण मोल्डमध्ये व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं आहे. या ठिकाणी माझं मिश्रण व्यवस्थित स्प्रेड करून झालेलं आहे. आता आपल्याला हे सेट होण्यासाठी वीस ते पंचवीस मिनिट ठेवून द्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे फॅनला दहा ते पंधरा मिनिट ठेवून देऊ शकता. या ठिकाणी आपलं खांडवी बाईटचं मिश्रण व्यवस्थित थंड झालेलं आहे. आता आपल्याला याच्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला ज्या कुठल्या साईजमध्ये हव्या आहेत त्या साईजमध्ये तुम्ही हे बाईट्स कट करून घेऊ शकता. अगदी सहज हे कट होतात. या ठिकाणी आपले खांडवी बाइट्स कट करून झालेले आहेत. आता आपल्याला हे मोल्डमधनं काढून घ्यायचे आहेत. अगदी सहज हे मोल्डमधून निघतात. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, एकदम स्मूथ अशा आपल्या या खांडवी बाइट्स बनलेल्या आहेत. या ठिकाणी मी सर्व खांडवी बाइट्स डिमोल्ड करून घेतलेले आहेत. आता आपल्याला यांना तडका मारून घ्यायचा आहे. तडका मारण्यासाठी या ठिकाणी मी एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण यामध्ये घालून घेऊ मोहरी. मोहरी छान तडकली की आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे जिरं, हिंग व पांढरे तीळ. या ठिकाणी मी जिरे, मोहरी व पांढरे तीळ प्रत्येकी हाफ टीस्पून घालून घेतलेला आहे. या ठिकाणी मी एक मिरची घेऊन त्याचे चार काप करून घेतलेले आहेत. आपल्याला एकदम कडकडीत असा हा तडका बनवून घ्यायचा आहे. माझ्याकडे कढीपत्ता नसल्यामुळे मी घालून घेतलेला नाही. यामध्ये तुमच्याकडे असेल तर कढीपत्ता नक्कीच वापरा.
आता आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहेत कट करून घेतलेले खांडवी बाइट्स. आता आपल्याला हा बनवून घेतलेला तडका व हे खांडवी बाइट्स व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आता आपण यावरती घालून घेऊ बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर.
आपल्याला ही कोथिंबीर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. या ठिकाणी आपले एकदम भन्नाट अशा चवीचे खांडवी बाइट्स बनवून तयार आहेत. तुम्हाला ही खांडवी बाईटची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.